महाराष्ट्राच्या मातीला असलेला सगळ्यात मोठा कलंक म्हणजे James Laine प्रकरण. महाराजांच्या नावाने अफवा पसरवून काही नालायक पोटं भरतात ते याच प्रकरणाच्या वेळेस लक्षात आलं. जेम्स लेनला भलती सलती माहिती पुरवणारी आपली लोकही तितकीच नीच म्हणावी लागेल. असो, आता पुन्हा हे प्रकरण आठवण्याचं कारण म्हणजे ते इतिहासकार Indrajit Sawant यांना मिळालेली एक धमकी आणि त्या धमकीमध्ये त्या कथित prashant koratkar ने त्याच्या जातीचा उल्लेख करत जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल गलिच्छ विधानं करून जेम्स लेनच्या विकृत लिखाणाचं समर्थन केलं. पण जेम्स लेनने शिवाजी महाराजांवरती आणि जिजाऊंवरती असं काय लिहिलं, त्याचा आपल्यावरती, महाराष्ट्रावरती काय परिणाम झाला हे आपण या व्हिडिओमधनं पाहूया. James Laine अमेरिकेतला इतिहास आणि धर्म या विषयांचा प्राध्यापक आहे. अमेरिकेतल्या कॉलेजमध्ये तो प्रोफेसर आहे. हार्वर्ड विद्यापीठातनं जेम्सने PhD केली आहे. मग तो 90च्या दशकाच्या सुरुवातीला भारतात आला होता, तो महाभारताचा आणि रामायणाचा अभ्यास करण्यासाठी. पुण्यातल्या भांडारकर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये जेम्स लेनने अभ्यासाला सुरुवात केली. पण महाराष्ट्रात राहिल्यानंतर त्याला लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इथल्या जनमानसावरती किती मोठ्या प्रमाणात प्रभाव आहे त्याला जाणवायला लागलं. मग त्याने छत्रपती शिवाजी महाराजांवरती पुस्तक लिहायचं ठरवलं. पुस्तक लिहिलं, जून 2003 मध्ये तिथं प्रकाशित करण्यात आलं. पुस्तकाचं नाव होतं Shivaji Hindu King in Islamic India. खरं तर हे पुस्तक ऑक्सफर्ड पब्लिकेशनने प्रकाशित केलेलं. या पुस्तकाच्या पहिल्या प्रकरणात जेम्स लेनने महाराजांची पहिली ओळख त्याला कशी झाली हे सांगितलं. 1988 साली माझ्या एका मित्राने महाराष्ट्रातील चौथीच्या मुलांसाठी तयार करण्यात आलेलं एक पुस्तक दिलं, त्याचं नाव शिवचरित्र असं होतं. या पुस्तकाचा उद्देश महाराष्ट्रातल्या मुलांना शिवाजी महाराजांनी 350 वर्षांची परदेशी आक्रमणांची म्हणजेच इस्लामी सत्ता कशी उलथवून स्वराज्याची स्थापना केली हे सांगणं त्यात होतं, असं जेम्सने त्यात लिहिलं. पण खरा वाद झाला तो या पुस्तकाच्या 93व्या पानावर त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई म्हणजे जिजाबाई यांच्याबद्दल बदनामी करणारा मजकूर गाव गप्पा म्हणून देण्यात आला आणि हाच मजकूर महाराष्ट्राच्या अंतःकरणावर मोठा घाव होता. जिजाऊंबद्दल आणि महाराजांबद्दल जे काही घाणेरडं लिखाण यामध्ये केलेलं ते महाराष्ट्र कसं ऐकून घेईल? अर्थातच महाराष्ट्र पेटून उठला. अनंत दारवटकर, प्रफुल्ल कुमार तावडे, रा कदम यांनी सर्वात आधी या पुस्तकावरती आक्षेप घेतला. त्यानंतर डॉक्टर जयसिंगराव पवार, बाबासाहेब पुरंदरे, गजानन भास्कर मेहेंदळे, निनाद बेडेकर, वसंत मोरे आणि आणखी दोन इतिहास संशोधकांनी हे पुस्तक प्रकाशित करणाऱ्या ऑक्सफर्ड इंडिया प्रेस या प्रकाशन संस्थेला पत्र लिहिलं आणि ते वादग्रस्त पुस्तक मागे घ्यावं आणि त्यावरती बंदी लादावी अशी मागणी केली. ऑक्सफर्ड प्रेसने या पत्राला उत्तर देत या पुस्तकाबद्दल माफी मागितली. हे प्रकरण हे माफीपर्यंत मर्यादित राहिलंच नाही. जेम्स लेनने ज्या भांडारकर रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये हा रिसर्च केला त्या भांडारकर संस्थेतले काही इतिहास तज्ज्ञ हे जेम्स लेनला मदत करत असल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आला आणि या वादामध्ये पहिली राजकीय उडी घेतली ती शिवसेनेने. लिखाणासाठी संशोधन म्हणून जेम्स लेन पुण्यातल्या भांडारकर मंडळात जात होता आणि म्हणून शिवसेनेने 22 डिसेंबर 2003ला भांडारकर मंडळाविरोधात आवाज उठवला आणि शिवसेनेचे तत्कालीन नेते रामभाऊ पारेख यांनी भांडारकर संस्थेतल्या संस्कृतचे अभ्यासक श्रीकांत बहुलकर, जे जेम्स लेनच्या पुस्तकाचे सहलेखक होते असा दावा करण्यात आला होता, त्यांना काळं फासलं होतं. हा प्रकार घडला आणि त्यानंतर पक्ष म्हणून शिवसेनेची अधिकृत भूमिका वेगळीच समोर आली. तेव्हा शिवसेनेत असलेले राज ठाकरे पुण्यात पोहोचले. एका शिवसैनिकाने काळं फासलं म्हणून राज ठाकरे भांडारकरच्या श्रीकांत बहुलकरांच्या घरी पोहोचले आणि राज ठाकरेंसमोर त्या शिवसैनिकांनी केलेल्या कृत्याची माफी मागितली आणि राज ठाकरेंनी देखील माफी मागितली. डिसेंबरमध्ये शिवसेनेचा रोल क्लिअर झाला की यानंतर या प्रकरणात संभाजी ब्रिगेडची एंट्री झाली. ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी 5 जानेवारी 2004 रोजी भांडारकर इन्स्टिट्यूटवरती हल्ला केला. हल्ला करून संस्थेची तोडफोड करण्यात आली, तिथल्या पुस्तकांची नासधूस झाली तर कपाटं फोडण्यात आली. यामुळे जतन करण्यात आलेल्या अनेक ऐतिहासिक वस्तू आणि पुराव्यांचं मोठं नुकसान झालं. तेव्हा पुण्यातील डेक्कन पोलीस स्टेशनमध्ये ब्रिगेडच्या 72 जणांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला. डिसेंबर महिन्याच्या अखेरीस जेम्स लेनने माफीनामा फॅक्स करून त्याने केलेल्या लिखाणाबद्दल दिलगिरी व्यक्त केली. ब्रिगेडने भांडारकर मंडळ फोडलं आणि मग तिथनं या वादात राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री झाली. गृहमंत्री RR पाटलांनी त्याच दिवशी भांडारकर संस्थेला भेट देऊन हल्ला करणाऱ्यांचा निषेध व्यक्त केला. पण प्रकरण संवेदनशील झाल्याचं दिसताच लागलीच त्यांनी आपली भूमिका बदलली. त्यात तोंडावरती 2004च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होत्या. केंद्रात वाजपेयींच्या नेतृत्वातलं भाजपचं सरकार होतं. मग राष्ट्रवादी पक्षाने आणि RR पाटलांनी हा 2004च्या निवडणुकीच्या प्रचारातला जाहीर सभांमधला मुख्य मुद्दा बनवला आणि भाजप शिवसेनेला अडचणीत आणलं. तसंच गृहमंत्री असलेल्या RR पाटलांनी 14 जानेवारी 2004 रोजी या पुस्तकावरती बंदी घातली. या बंदीवरून महाराष्ट्रात दोन मतप्रवाह समोर आले. एकाचं म्हणणं होतं की जेम्स लेनच्या पुस्तकाला बंदी घातली पाहिजे, तर दुसऱ्या बाजूचं म्हणणं होतं की बंदी घातल्यामुळं, चर्चा केल्यामुळं जेम्स लेनला फुकट प्रसिद्धी मिळतीये, ही बंदी नकोच. तरी देखील ही बंदी घालण्याचा निर्णय झाला आणि त्याच्या दोनच दिवसांनी 16 जानेवारी रोजी तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींनी या पुस्तकावरती बंदी घालणं चुकीचं आहे असं विधान मुंबईतल्या एका जाहीर कार्यक्रमात केलं आणि त्याच कार्यक्रमात उपस्थित असलेले बाळासाहेब ठाकरे हे वाजपेयींच्या विधानावरती शांत होते असा आरोप केला गेला. आधी राज ठाकरेंच्या माफीमुळं आणि मग बाळासाहेबांच्या शांततेमुळं शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्यांच्या पाठीशी शिवसेना असल्याचा त्यांच्यावरती आरोप झाला. यात sambhaji briged पाठोपाठ राष्ट्रवादीच्या एंट्रीमुळे या प्रकरणाला ब्राह्मण विरुद्ध मराठा असा जातीय रंग आला. तशा राज्यात विधानसभा निवडणुकाही आल्या. 22 जानेवारी रोजी दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांनी पंढरपूरमध्ये अटल बिहारी वाजपेयींना काळे झेंडे दाखवले, तर बीड येथे ब्रिगेडने वाजपेयींची जाहीर सभा उधळून लावली.
तर तत्कालीन गृहमंत्री असलेल्या लालकृष्ण अडवाणींनी जेम्स लेनच्या पुस्तकावरती बंदी घालण्यास विरोध केला, तेव्हा उमरगा इथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अडवाणींना विरोध केलेला. महाराष्ट्रात ज्या जेम्स लेनवरनं वाद सुरू होता, पण तिकडे जेम्स लेन मात्र अगदी निवांत जगत होता, कारण जेम्स लेनच्या पाठीशी त्याची संस्था उभी राहिली होती. शिवाय जेम्स लेनला अमेरिकेत त्याच्या विद्यापीठाने थॉमस जेफरसन हा पुरस्कार देखील देऊन सन्मानित केलं होतं. एकीकडे कोण कुठला तो जेम्स लेन, त्याला बेड्या ठोकून फरफटत भारतात आणतो अशी घोषणा करणाऱ्या RR पाटलांनी या प्रकरणातील एकही व्यक्तीला साधी अटक देखील केली नव्हती. पण या मुद्द्याचा राष्ट्रवादीला त्या दरम्यान झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मराठा समाजाची मतं एकवटण्यासाठी फायदा जरूर झाला होता. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 71 आमदार निवडून आले होते आणि हा पक्ष महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरला होता. ही राष्ट्रवादीची आतापर्यंतची सगळ्यात चांगली कामगिरी ठरली आणि राष्ट्रवादी पक्ष सत्तेत देखील आला. पण या सरकारने या पुस्तकाबाबतच्या प्रकरणात न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी जी शिस्त राखायला पाहिजे होती ती शिस्त राखली नाही आणि मुंबई हायकोर्टात या पुस्तकावरील बंदी उठवली गेली. मग महाराष्ट्र सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, तिथं देखील या पुस्तकावरची बंदी उठवण्यात आली. जेम्स लेनवरील गुन्हा सिद्ध करण्यासाठी पुराव्याच्या निकषांना उतरणारा प्रथमदर्शनी पुरावा महाराष्ट्र सरकार देऊ शकलेलं नाहीये असा कोर्टाचा या केसमधला निष्कर्ष होता. सरकारने किंवा इतरही राजकीय पक्षांनी या प्रकरणी गांभीर्याने लक्ष घातलंच नाही आणि सुप्रीम कोर्टाने 9 जुलै 2010 रोजी या पुस्तकावरची बंदी उठवली. दोन्ही कोर्टाच्या निर्णयांचा अर्थ असा नव्हता की कोर्टाने जेम्स लेनच्या या पुस्तकाला प्रशस्तीपत्र दिलं किंवा मग त्यातील वादग्रस्त मजकुराचं समर्थन केलं. उलट किंबहुना दोन्ही कोर्टाच्या निर्णयांमध्ये आवर्जून आक्षेपार्ह मजकूर असाच उल्लेख करण्यात आला, पण तो मजकूर काय आहे याचा उल्लेख टाळला गेला. पण सरकारने वकिलांची फौज तयार करून तयारीनिशी हे प्रकरण हाताळलं असतं तर कदाचित या पुस्तकावरती बंदी लादण्याची केस आपण जिंकलो असतो, असंही एक मतप्रवाह दिसून येतो. पुस्तकावरील बंदी उठवण्यात आली आणि पुण्यातला लाल महालातनं 2010 साली दादोजी कोंडदेव यांचा पुतळा हटवला गेला. पुण्यात अनेक दशकांपासून धुमसत असलेल्या जातीयवादाला जेम्स लेनच्या निमित्ताने तोंड फुटलं आणि यातच इतिहास अभ्यासक बाबासाहेब पुरंदरे यांचं नाव आलं. जेम्स लेन हा पुण्यात आला तेव्हा त्यांना बाबासाहेब पुरंदरे यांनी त्याला चुकीची माहिती दिली असा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला. जेम्स लेनच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत पुरंदरे यांचं नाव होतं, पण पुरंदरे यांनी या पुस्तकाशी कोणताही संबंध नसल्याचं जाहीर केलं. नंतर 2014 मध्ये सत्तेवर आलेल्या भाजप पक्षाने, या भाजप सरकारने 2015 मध्ये बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर केला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाद पेटला. शरद पवारांनी पुरंदरेंना पुरस्कार देण्यासाठी विरोध केला. बाबासाहेब पुरंदरे यांनी हा पुरस्कार स्वीकारला, पण या निमित्ताने महाराष्ट्रात ध्रुवीकरण झाल्याचं पाहायला मिळालं. कालांतराने हाही मुद्दा मागे पडला, पण तब्बल 20 वर्षानंतर जेम्स लेन नावाचं भूत 2022 मध्ये अचानक बोलायला लागलं.
ज्या माणसाच्या विकृत लेखणीमुळं महाराष्ट्राच्या समाजकारणात विष पेरलं गेलं तो James Laine 2003 ते 2022 अशी 19 वर्ष या विषयावरती मूग गिळून गप्प होता. मात्र जेव्हा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा बाबासाहेब पुरंदरे आणि जेम्स लेनचा मुद्दा बाहेर काढला आणि तेव्हा त्याच्या 5च दिवसात जेम्स लेननं इंडिया टुडेला मेलद्वारे एक मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये त्याला प्रश्न करण्यात आलेला की बाबासाहेब पुरंदरेंनी तुम्हाला तुमच्या पुस्तक लिखाणात काही मदत केली होती का? त्यावरती छत्रपती शिवरायांचं पुस्तक लिहिताना पुरंदरे यांची मला कोणतीही मदत झाली नाही, मला कुणीही माहिती पुरवली नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या पुस्तकात मी कोणतेही ऐतिहासिक तथ्य मांडले नाहीत, असं स्पष्टीकरण जेम्स लेनने दिलेलं. मग इतकी वर्ष James Laine कुठं होता? इतक्या वर्षानंतर तो समोर का आला आणि का आणला गेला? दुसरं म्हणजे जेम्स लेनच्या पुस्तकाच्या प्रस्तावनेत बाबासाहेब पुरंदरे यांचं नाव का होतं? मग पुरंदरेंनी माहिती दिली नाही हा दावा James Laine का करतोय, असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले. असो, हा वाद आता इतिहास जमा झाल्याचं तुम्हाला वाटत असेल, पण दुर्दैव म्हणजे James Laine प्रकरण महाराष्ट्र विसरू शकत नाहीये. कारण नागपूरमधल्या कथित prashant koratkar सारखे लोक अधेमध्ये विकृत विधानं करतात आणि वादाला त्या निमित्ताने पुन्हा पुन्हा तोंड फुटतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.